नमस्कार, मी प्राजक्ता आणि माझ्यासोबत कॅमेरामागे आहेत ऋषिकेश मोघे. इंडी जर्नलच्या या निवडणूक स्पेशल कव्हरेजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आहोत रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातल्या पाचल या गावी. इथे आज विनायक राऊत यांची सभा आहे. विनायक राऊत हे शिवसेना उबाठाचे इथले उमेदवार आहेत. याच्यापूर्वीसुद्धा ते दोन वेळा इथं खासदार राहिलेले आहेत आणि आता तिसऱ्यांदा ते इथं निवडणूक लढत आहेत. त्यांना ओपोज करायला भाजपचे Narayan Rane हे त्यांच्या विरोधात निवडणूक इथे लढवत आहेत. तर त्यांचं काय काय म्हणणं आहे त्यांच्या मतदारसंघाबद्दल आणि त्यांच्या मतदारसंघातला त्यांना प्रतिसाद कसा आहे, या सगळ्या विषयी आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर सर, तुम्ही दोन वेळा इथनं खासदार म्हणून तुम्हाला इथल्या जनतेने निवडून दिलेलं आहे, पण त्यावेळेस धनुष्यबाण हे चिन्ह आपल्याजवळ होतं, आता यावेळेस मशाल हे चिन्ह आहे. तर दोन वेळेची खासदारकी आणि त्याच्यानंतर बदललेलं चिन्ह, याचा तुम्हाला असं वाटतं की काही परिणाम होऊ शकतो मतदानावर?
अजिबात नाही, अजिबात नाही. आमची Konkan ची जनता ही खूप विचारी आहे, सुज्ञ आहे, अभ्यासू आहे आणि ज्या गद्दारांनी, ज्या भाजपाने कपटनीतीने धनुष्यबाण पळवलं त्याचा राग मशाल रूपी चिन्हावर मतदान करून कोकणवासीय काढणारच आहेत. माझा असलेला संपर्क, त्याचबरोबर Konkan म्हणजे आमच्या बाळासाहेबांचा परिवार आहे, उद्धवजींचा सुद्धा तो परिवार आहे, india आघाडीचा परिवार आहे. त्यामुळे पूर्वीपेक्षाही जास्त मताधिक्याने विनायक राऊतला ते आशीर्वाद देतील म्हणजे देतील, मशाल रूपी आशीर्वाद.
बारसू रिफायनरीचा जो सर्व इश्यू होता, तर त्यावेळेस तिथल्या संघर्ष समितीने तुम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याच्यानंतर आत्ताच उद्धवजींनी हे जाहीर केलेलं आहे की कोणताही विनाशकारी प्रकल्प येऊ देणार नाही, त्यामुळे तिथल्या लोकांचं तर तुम्हाला समर्थन आहे, पण या मुद्द्यावरनं संपूर्ण कोकणातले लोक सुद्धा तुमच्या बरोबर असतील का?
बघा, जे दलाल आहेत, जे पोपटपंची करणारे आहेत आणि जे भूमाफी आहेत, ह्यांची बाजू घेणार आहेत ते माझ्या विरोधात आहेतच. कारण केवळ आणि केवळ नाणारमध्ये 224 परप्रांतीय, मोदी, शाह, अग्रवाल, दुबे, मिश्रा आणि बारसूमध्ये 341 परप्रांतीय, ह्या भूमाफियांच्या घशात ती जागा घालायची आहे आणि त्यासाठी पैसा जो ज्याचा म्हणजे उकळू शकले नाहीत, दलाली फसली, ते माझ्या विरोधात कोकलतील. पण जे भूमिपुत्र आहेत तिथले अत्यंत सुखी आहेत, समाधानी आहेत, त्यांना हा विनाशकारी प्रकल्प नको आहे. त्यांच्याबरोबर पहिल्या दिवसापासून आम्ही आहोत, उद्धवजी आहेत, आम्ही सर्वजण आहोत, त्यामुळे ते आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत.
कोकणातले इतरही अनेक मुद्दे आहेत, रोजगाराचा प्रश्न तर आहेच, पण त्याबरोबर रस्त्यांचाही प्रश्न आहे. आता मुंबई गोवा महामार्ग हा तर बऱ्याच वेळापासून टीकेचा किंवा एका पॉईंट नंतर हास्याचा विषय सुद्धा बनला होता, मीम्स त्याच्यावरनं खूप सारे आले होते. तर हे सगळ्या विषयांकडे तुम्ही कसं बघता आणि या सगळ्या विषयांवरून नाराजी असू शकते का लोकांची?
बघा, ही सगळी जबाबदारी सत्ताधारी पक्षाचीच असते. विरोधी पक्षाचा खासदार म्हणून माननीय नितीन गडकरी साहेबांना मी शेकडो वेळा भेटलेलो आहे आणि हे भ्रष्टाचारी निकृष्ट दर्जाचे तुमचे जे स्वतःचे ठेकेदार आहेत भाजपाचे, त्यांची हकालपट्टी करा आणि चांगलं काम ज्या ठेकेदारांनी केलं आहे त्यांना द्या, अशी विनंती वारंवार मी केलेली आहे. पण भाजपाचा पोट ठेकेदार, भाजपाचा मूळ ठेकेदार, लाडावलेले त्यांचे भाजपाचे जे ठेकेदार आहेत ना, त्यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सडवला. पण जे प्रामाणिकपणे काम करायला आले त्यांनी वाटूळ ते गोव्यापर्यंतचा मार्ग पूर्ण करून घेण्याचं काम विनायक राऊतने केलेलं आहे. सुदैवाने मी पाठपुरावा केला म्हणून आता नवीन म्हात्रे जे नवीन कॉन्ट्रॅक्टर आलेले आहेत त्यांच्या माध्यमातून चांगला रस्ता होतोय. पण हा रस्ता रखडवला कॉन्ट्रॅक्टर आहेत ते कोणाचे आहेत ही जर यादी काढली तर एक भाजपाच्या नेत्याची बहीण, दुसरा भाजपाच्या मंत्र्याचाच PA, हे असे सगळे ठेवले म्हणून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची वाताहत झालेली आहे.
तुमच्या विरुद्ध भाजपने Narayan Rane यांना उभं केलेलं आहे, जे ह्याच्या आधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. आणि आपण त्यांचा प्रचार जर बघितला किंवा त्यांच्या मुलांचा बघितला तर कुठेतरी राष्ट्रीय लेवलला जे हिंदू मुस्लिम हे मुद्दे जे वापरले जातात तर ते मुद्दे ते बऱ्यापैकी इथं वापरताना दिसत आहेत. तर तुम्हाला वाटतं की हा मुद्दा Konkan आत त्यांना काहीतरी मदत करणारा ठरू शकेल की जे हिंदू मुस्लिम किंवा जातीयवादाचा जो मुद्दा आहे?
अरे समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून पेटवायचं, एकमेकाची डोकी फोडायची. स्वतः नारायण राणेंच्या राजकीय कारकिर्दीमध्ये 9 राजकीय हत्या झालेल्या आहेत, 9. ह्याचा जर उल्लेख पाहिला, इतिहास पाहिला तर असा हा रक्तरंजित इतिहास करणारा Narayan Rane आणि दुसरीकडे शांत सुस्वभावी आणि हरिकीर्तनामध्ये सद्विचाराने रमणारा आणि लोकांची सेवा करणारा विनायक राऊत, हे लोक जाणतायत.
india आघाडीमध्ये ह्यावेळेस तुम्ही आहात. ह्याच्या आधी तुमची युती भाजपासोबत होती आधीच्या दोन्ही इलेक्शन्सच्या वेळेस, पण त्यावेळेस india आघाडीमध्ये आहात, काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत ही आहे युती आहे. तर याचा कसा परिणाम होतोय, ह्याच्याकडनं काय प्रतिसाद मिळतोय मतदारांना?
india आघाडीतले पदाधिकारी सगळ्यात त्यांचं मला कौतुक वाटतं. चांगल्या पद्धतीने ते प्रचारामध्ये अगदी जबरदस्त ताकदीनिशी उतरलेले आहेत.
लोक खुश आहेत का की तुम्ही त्यांच्यासोबत आहात आता?
लोकांच्या आशीर्वादाचीच मी अपेक्षा करतो, लोक आहेतच खुश.
त्यावेळेस किती मार्जिनने तुम्ही निवडून याल तुम्हाला वाटतं?
2.5 लाखाचं मताधिक्य, अजिबात एक पैसा एक मतही कमी नाही होणार. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you sir.
चला.
तर हे होते विनायक राऊत. त्यांना विजयाचा पूर्ण इथे विश्वास वाटतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या मतदारसंघातले लोक हे त्यांच्यावर खुश आहेत आणि त्यामुळे त्यांना ते 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून देणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. 7 मे रोजी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात मतदान होणार आहे. त्याच्यानंतर 4 जूनला निर्णय लागणार आहे. त्यामुळे तोपर्यंत आपण बघतच राहू की काय काय होतंय. indie journal निवडणुकीबद्दल इतर वेगवेगळ्या मतदारसंघातनं महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्रातल्या बाहेरून सुद्धा रिपोर्टिंग करत आहे. अनेक सारे असे व्हिडिओ reports आम्ही घेऊन आलेलो आहोत जे आमच्या या indie journal या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघता येतील. त्यामुळे हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओसुद्धा लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.